जाग असावं, हे जाग असावं. आजपर्यंत काय केलं आम्ही? साहेब तुमच्या मागं आम्ही, साहेब तुमच्या मागं आम्ही. साहेबांना काय केलं मग? आम्हाला समोर जाऊ दिलंच नाही. माग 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 साहेबाच्या मागच, समोर जाऊ दिलं नाही साहेबांना आम्हाला. त्यांना काय केलं मग? मतदान आलं, मतदान आलं की रेड्याची किंमत किती? एक लाख रुपये. बैलाची किंमत किती? सत्तर ऐंशी हजार रुपये. बकऱ्याची किंमत किती? वीस हजार रुपये. माय कानदेव नाईक, बकऱ्याची किंमत किती? वीस हजार रुपये. ते नाल्या नाल्याने हिंडते की नाही, त्याला काय म्हणतात? डुक्कर. त्याची किंमत किती? वीस हजार रुपये एका डुकराची. आमची किंमत पाच वर्षाला एक हजार रुपये. काय टाळ्या वाजवता? हो आमच्या जिंदगानीवर, हो आमच्या जिंदगानीवर, हो आमच्या जिंदगानीवर. दिले दे, दिले दे. काय करायला लागलोय? पाच वर्षाला हजार रुपये. त्याच्याजवळ जर गेले तुम्ही, त्यांना म्हणते मावशी किती आहे घरात? म्हणतात आपण म्हणतो पाच आहे बापू, पाच. घरात मतदान पाच आहे. मग पाच आहे, हा, मग हजार रुपये, पाच हजार घेतले. मग समजा जर त्याच वर्षी जर नाल्याचं पाणी जर घरात जर गेलं पावसाळ्यात, त्याच्याजवळ तुम्ही जर गेले, त्याला जर म्हटलं अरे दादा घरात पाणी चाललं नाल्याचं, पावसाचं पाणी घरात गेलं, काय करू? तो म्हणते मावशी त्यावेळेला हम्म आता मला सांगू नको, आता घरात पाणी जाऊ दे का घर वाहून जाऊ दे, मला काही करावं लागत नाही. बाबासाहेब म्हणतात ज्याप्रमाणे आईचं दूध विकल्या जात नाही त्याप्रमाणे मताचा अधिकार तुमचा विकला जाऊ नये. आईचं दूध मिळते का कुठे? कुठे मिळते का आईचं दूध? मिळत नाही. बाबासाहेब त्याची उपमा, मतदानाची उपमा आईच्या दुधाला देतात आणि सांगतात ज्याप्रमाणे आईचं दूध विकल्या जात नाही त्याप्रमाणे मताचा अधिकार विकू नका. कारण हा भाकरीपेक्षा तुम्हाला स्वाभिमान तुम्हाला ठेवावा लागेल. ज्या दिवशी तुमचा स्वाभिमान गहाण झाला त्या दिवशी तुम्ही गुलाम झालात म्हणून समजा. आणि म्हणून तुम्हाला गुलाम जर व्हायचं नसेल तर काय करावं लागेल? तुमच्याजवळ जर तो माणूस आला त्याला म्हणायचं बापू ये. काय म्हणायचं? ये. किती पैसे आहे तुझ्याकडे सांग, किती देतो तू सांग. त्यानं म्हणा किती आहे मतदान? पाच. किती देतो? तो म्हणते मग एक हजार. हम्म, जमना. किती सांगायचं? पाच करोड. किती सांगायचे? पाच करोड. देते काय मग तुम्हाला? देते काय? देत नाही. तुमच्याजवळ येत सुद्धा नाही. मग काय करावं लागेल?
इनकी नोट लेना रे बाबा महेंद्रा, इनकी नोट. हनुमंत साहेब, राहुल जी देखो, कांबळे साहेब, इनकी नोट लेना रे बाबा, इनकी नोट लेना रे बाबा, महेंद्र जी, इनकी नोट लेना रे बाबा. समजा तुमच्याजवळ आला, त्यानंतर म्हटलं मावशी पाच आहे ना, तुम्ही काय म्हणायचं? पाच करोड देतो का? तुला मतदान, तुलाच मतदान, पाच करोड दे, चल. देते काय? तो देत नाही. मग काय करावं लागेल? इनकी नोट लेना रे बाबा, इनकी नोट लेना रे बाबा, इनको वोट ना देना रे बाबा, इनकी नोट लेना रे बाबा, इनको वोट ना देना रे बाबा, इनकी नोट लेना रे बाबा, इनको वोट ना देना रे बाबा, इनकी नोट लेना रे बाबा, इनकी नोट लेना रे बाबा, इनको वोट ना देना रे बाबा, इनकी नोट लेना रे बाबा, इनको वोट ना देना रे बाबा, इनकी नोट लेना रे बाबा, इनको वोट ना देना रे बाबा. ये चीटर है रे भाई, ये चीटर है रे भाई, ये सेटर है रे भाई, ये चीटर है रे भाई, ये सेटर है रे भाई, ये चीटर है रे भाई, ये सेटर है रे भाई. ये मुंबई में बैठे रे भाई, ये मुंबई में बैठे रे भाई, ये दिल्ली में बैठे रे भाई, ये दिल्ली में बैठे रे भाई, ये दिल्ली में बैठे रे भाई, ये मुंबई में बैठे रे भाई, ये दिल्ली में बैठे रे भाई, जम्बो जेट पे बैठे रे भाई, जम्बो जेट पे बैठे रे भाई, इंटरनेट पे बैठे रे भाई, जम्बो जेट पे बैठे रे भाई, इंटरनेट पे बैठे रे भाई, जम्बो जेट पे बैठे रे भाई, इंटरनेट पे बैठे रे भाई. समजा तुमचं जर खातं जर एसबीआय ला असेल, माझे लक्ष देऊन अक्ष- ऐ- ऐका, तुमचं खातं जर एसबीआय बँकेला जर असेल तर तुमचे रोजचे दोन रुपये कटतात. कुठंतरी असे डिबेट होतात, दोनच रुपये कटतात, एक रुपया या दोन रुपये कटतात. भारतामध्ये खाते आहेत तेहतीस करोड. किती खाते आहेत? तेहतीस करोड. मग रोज जर तुमचे जर खात्यातून दोन रुपये कटले, दोन रुपये गुणिला तेहतीस करोड किती झाले? सहासष्ट करोड रुपये त्यांच्या खात्याला चालले. कोणालाच पत्ता चालला नाही. पत्ता चालला काय हे समजतच नाही कोणाला. दोन रुपये कटले, आपल्याला काय वाटते, अ, दोन रुपये तर कटले, काय कुठलं कुठं असं काहीतरी आम्ही सहज घेतोय, पण तेहतीस करोड खाते आहेत त्याचं काय? इनकी नोट लेना रे बाबा, इनकी नोट लेना रे बाबा. बजाव ताली एक बार, शाबाश. इनकी नोट लेना रे बाबा. आता तुम्ही मतदान विकाल काय? विकणार का? मतदान विकणार का?
मतदान विकाल का? विकणार का? म्हणा नाही, जोराने म्हणा, हात वर करा. जे जे मतदान विकतील ते तुमच्या मायचं दूध विकणार आहात, लक्षात ठेवा. ज्या दिवशी तुम्ही मतदान विकाल त्या दिवशी आईचं दूध विकाल, हे बाबासाहेब म्हणतात. आणि मग काय करावं लागेल? मी काय म्हणतो, जाग असावं. मी म्हणतो, माझ्या मागे तुम्हाला म्हणायचं भीमाचं पिल्लू जाग असावं. हे जाग असावं, भीमाचं पिल्लू जाग असावं, हे जाग असावं, हे जाग असावं. जोराने म्हणा, जोराने म्हणा, शाबाश. जाग असावं, जाग असावं, जाग असावं, जाग असावं, हे भीमाचं पिल्लू जाग असावं, जाग असावं, हे भीमाचं पिल्लू जाग असावं. हे पुकारताना आज कुणाच्या मागे नसावं, पुकारताना आज कुणाच्या मागे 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 नसावं. जाग असावं, भीमाचं पिल्लू जाग असावं, जाग असावं, हे भीमाचं पिल्लू जाग असावं. जात साऱ्या भूमीची, जात साऱ्या भूमीची. बाबासाहेब कोणत्या लोकांचे? बाबासाहेब कोणत्या लोकांचे होते? बौद्धाचे, बरोबर आहे ना? बाबासाहेब बौद्धाचे. शिवाजी कोणाचे होते? मराठ्याचे, बरोबर आहे की नाही? शाबास. कुठं विकून टाकाव तुम्हाला. महात्मा फुले कोणाचे? माळ्याचे, शाबास. गाडगे बाबा कोणाचे? धोब्याचे, शाबास. अरे महापुरुषांना जाती नसतात, हे लक्षात ठेवा. बाबासाहेबांना आपण बंदिस्त करून ठेवू नये. आणि मग त्यासाठी काय करावं लागेल? जात साऱ्या भूमीची, जात साऱ्या भूमीची, जात साऱ्या भूमीची ही भिवून पडावी, जात साऱ्या भूमीची ही भिवून पडावी, जात साऱ्या भूमीची ही भिवून पडावी. ही क्रांती भीमाची, ही क्रांती भीमाची. जयंती कोणाची आहे? बाबासाहेबांची आहे. जयंती कोणाची आहे? बाबासाहेबांची. म्हणा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब.
आंबेडकरांचा हात वर करून बोला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जात साऱ्या भूमीची ही क्रांती भीमाची, का तुला न कळावी ही क्रांती भीमाची, का तुला न कळावी. हो क्रांतीसाठी आता चला ना, क्रांतीसाठी आता चला ना कंबर कसाव, क्रांतीसाठी आता चला ना कंबर कसाव, जागा असाव. जात साऱ्या भूमीची. बाबासाहेब कुठे गेले होते? सयाजीराव गायकवाडांच्या दरबारात गेले नोकरीसाठी. Suit boot tie coat pant tight एकदम. त्यांना समजायचंच नाही आडनाव. आता समजा कांबळे साहेबाचं आडनाव म्हटलं मी, लगेच कोण म्हणतात, काय म्हणतात? कांबळे म्हटले, हम्म बौद्ध होय. बरोबर आहे ना? बरोबर आहे की नाही? समजा बनसोड म्हटले, बौद्ध होय. समजा अजून काहीतरी म्हटलं, बौद्ध होय. बाबासाहेब आंबेडकरांचं आडनाव अंबावडेकराकडून आंबेडकर झालं. कोणाला समजायचे नाही हे कोण होय म्हणून. एवढे परेशान झाले त्या दरबारातले लोक. एकमेकाला काय विचारतात बघा. मुंबईचा एक अधिकारी, बेस याला थोडा, राजदरबारी आला परिजात कळेना. मुंबईचा एक अधिकारी, बाबासाहेब आले मुंबईवरून सयाजीराव गायकवाडांच्या दरबारामध्ये. मुंबईचा एक अधिकारी राजदरबारी आला परिजात कळेना. ओ मराठा नरेशा परी गुजराती वेश, उलटीच भाषा तिचा उलटाच वेश. कुरबुरती सारे कर्मचारी, कुरबुरती सारे कर्मचारी राजदरबारी आला परिजात कळेना. जात साऱ्या भूमीची, जात साऱ्या भूमीची का तुला न कळावी, जात साऱ्या भूमीची का तुला न कळावी, जात साऱ्या भूमीची का तुला न कळावी. बाबासाहेब म्हणतात इतके स्वच्छ राहा, इतके सुंदर राहा की समोरच्यावर तुमचं प्रेशर पडलं पाहिजे, तुमचा प्रभाव पडला पाहिजे, तुमच्या विचारानं प्रभाव पडला पाहिजे, तुमच्या राहणीमानानं तुमचा प्रभाव पडला पाहिजे. आणि म्हणून माझं नाव नाईक आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, होय की नाही होय, कुठचं होय काय होय? नाईक आपल्यात नाहीच, शंभर टक्के नाही.
विदर्भात आहेत.
हा, पडला का नाही प्रश्न, होय की नाही? तिकडलं होय, गाणं म्हणायला लागलं बाबासाहेबाचं, हम्म असंच आहे, हम्म तसंच होय ते.
मी होय विदर्भाचा, माझं गाव आहे अमरावती. जात साऱ्या भूमीची. आता माझी जात सांगून टाका, मी नाईक होय. कोण्या जातीचा हो? काही पत्ता चले ना.
बौद्ध, विदर्भाचे बौद्ध.
बरोबर आहे की नाही? जात साऱ्या भूमीची, जात साऱ्या भूमीची का तुला न कळावी, जात साऱ्या भूमीची का तुला न कळावी, ही क्रांती भीमाची, ही क्रांती भीमाची का तुला न कळावी, ही क्रांती भीमाची का तुला न कळावी. हो क्रांतीसाठी आता चला ना, क्रांतीसाठी आता चला ना कंबर कसावं, क्रांतीसाठी आता चला ना कंबर कसावं, जागा असावं, टक नक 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 जागा असावं, टक नक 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 जागा असावं, हे भीमाचं पिल्लू जागा असावं, जागा असावं, हे भीमाचं पिल्लू जागा असावं, जागा असावं, हे भीमाचं पिल्लू जागा असावं, जागा असावं, हे भीमाचं पिल्लू जागा असावं. आज वामन परी हे, आज वामन परी हे कामाघारी सराव, आज वामन परी हे कामाघारी सराव, आज वामन परी हे, आज वामन परी हे कामाघारी सराव, आज वामन परी हे कामाघारी सराव. या वाघाच्या पिलान, या वाघाच्या पिलान, या वाघाच्या पिलान का उपाशी मराव, या वाघाच्या पिलान का उपाशी मराव, या वाघाच्या पिलान का उपाशी मराव. ओ पिळवणुकीच्या फासांमध्ये आता न फसाव, पिळवणुकीच्या फासांमध्ये आता न फसाव. जाग असाव, हे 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 जाग असाव, जाग असाव, हे जाग असाव, हे जाग असाव, हे भीमाचं पिल्लू जाग असाव, जाग असाव, हे भीमाचं पिल्लू जाग असाव, जाग असाव, हे भीमाचं पिल्लू जाग असाव, जाग असाव, हे भीमाचं पिल्लू जाग असाव.
हे जागा असावं. बजाव ताली एक बार. हे भीमाचं पिल्लू जागा असावं. बरोबर आहे ना? शाबास, धन्यवाद.